काय रे काय रे चिंबी, का उभा राहिला असा?
पप्पा काय एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी निमित्त शिवजयंती आहे ना, मग त्याच्यामुळं आमच्या शिवानीला लुक करायचा मस्त छान नऊवारी साडी घालून.
हा हा शिवजयंती. साडी तर हाय.
हा तर आता अशी दिसती बघा.
पप्पांना तयारी आणल्या दाखवा कानातलं.
हा तर हे बघा, हिला इकडं साहित्य सामुग्री आणले मी. ही गजरा हाय.
का फक्त तुम्ही काय काय आणलंय नाही का?
हा हा ही एवढं साहित्य शिवानीचा गजरा, ही गळ्यातला आहे बघा, तर ही कंबरपट्टा आहे, ही बांगड्या आहे त्या, आणि ही गळ्यातलं, ही कानातलं, आणि ही अजून एक गळ्यातलं.
ही आणि बांगड्या एवढं. ही कानातलं काढायचं, कानातलं काढायचंय.
तर ही एवढं साहित्य सामुग्री आहे. तरी कानातलं काढायचं शिवानीचा आमच्या. आणि एवढा छान मेकअप करायचा आणि वेगळंच एवढा छान मेकअप करायचा नात खोळा. तर सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसा झालाय. आता या आफ्टर पेपर चालू आहे शिवानीचा, तर मस्त मेकअप होतोय पूर्णपणे. तर तुम्ही बघत राहा आमचा व्हिडिओ कंटिन्यू. हा झाली बघा शिवानी आमची साडी घातली, झाली ना साडी घालून ओके मध्ये खटाखट. केस करायची ती भांग पाडायचा आहे अजून लय काय काय करायचं तुझं. आता शी एवढं झाले का. आता बांगड्या तयारी चालू झाली. बांगड्या बघा, ही मग अशी बांगड्या मी सांगितलं तुम्हाला, असल्या बांगड्या हिरव्या आणल्या का नाही शिवानी?
ही लास्टला राहू नये म्हणून राहू नये म्हणून आपलं घालून टाकावं.
हां तर छान छान बांगड्या तर मग दाखवलं बॉक्समध्ये. हे बघा, ही अशा बांगड्या होत्या बघा, हे अशा. हां छान छान दिसणार आहे. हां आता शिवानीचे बघा हेअरस्टाईल करायला चालू आहे आपली, का नाही शिवानी? छान कर ग हेअरस्टाईल, साडी बिडी घालून एकदम ओके झाली. काष्ट तरी योग्य आणि घरच्या घरी, का नाही ग?
मग काय, मला साडीची साडी घालता येते पण नाही ती साडी तयार करता येत नाही.
हां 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 आता हे कोणाला हेअरस्टाईल झाल्या बघू आता. तर आता आम्ही आणले आतमध्ये बरं का. तर ही साडी बी हेअरस्टाईल बघू शिवानी तुझी, हेअरस्टाईल हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल
हां तर हे बघा, हे असं झालं, दाखव खाली मान करवर. हां हे असं झाले. तर बाहेर गेलते लाईट, त्यामुळे बसला होता. आता मेकअप स्टार्ट केला, तर ज्वेलरी घेतली योगितानं खुर्चीवर, तर चालू करायली कर बाई चालू, मस्त छानपैकी होय. हां आता बघा मेकअपचा थोडा पहिला लेअर झाला.
उघडं ठेव, डोळं उघडं.
बारकी लेकर असल्यामुळे जास्त मेकअप करायचा नाही, त्याच्यामुळे योगितानं थोडं नियोजन लावलंय. आता काजळ लावायला का नाही ग?
हम्म. वर बघ फक्त.
फक्त वर बघ
गुलगुल होत.
कसं लावायचं मग आता?
कसं लावायचं
दात घालते आणि तू
नाही
ते ह्याचं लावायचं काळा तव्याचं.
हा
डोळा अजिबात.
आता ते झालंय. आज ही लायनर.
थांबा थांबा थांबा, लाईनर नको, थांबा. मेकअप बॉक्स आणलाय ना तुम्ही नवीन?
मग काय झालं? हा आणलाय की.
हां, त्याचं लावू आपण थोडं, म्हणजे कसं.
बरं बरं चालतं चालतंय. मग अशी मेकअप बॉक्स आणलेला, तर मेकअप बॉक्समध्ये असं लवलवच आहे बघ शिवानी, का नाही? तर शिवानी कशी नटती, डोळं बंद करा.
चला डोळं बंद करा.
हा हे असं मेकअप करायला लागली बघा.
लगेच उघडायचा इथं.
नातखोळा लगेच उघडायचं.
I makeup.
I makeup, eye makeup घरच्या घरी पार्लरवाली झाली आमची योगिता, मेकअप आर्टिस्ट का नाही का?
हम्म.
हे असं डोळायचं लावल्याने करत नाही. स्किन कलर एकदम भारी मेकअप करायला योगिता घरच्या घरीच. कसं भारी झाले बघ एकदम. आय बघ बघ.
मम्माचा मेकअप करायला पार्लर अलीकडे जात.
हा बघ की तुझा बघ कसला भारी बघ की, पण कसलं भारी नाथ खुळा.
आणि माझं घरीच करताव का नाही?
माझं घरी लय भारी करते,
मम्मा काय मम्मा काय मम्मा मम्माचं कसं करायचं म्हणून तुला करायला लागते का कसं मग.
माझं लय भारी करते मम्मा.
तुला आवडतंय ना मी प्रत्येक वेळेस केलेलं?
हम्म लय भारी करते तू मम्मा मेकअप.
थांबा.
शिवाने काय झालं आता?
हां,
झालं डोळ्याचा मेकअप झालाय तुझ्या. आता मस्तपैकी
लायनर
लायनर लावायचा चालू आहे बघा शिवाने आमच्या. कसला भारी लायनर.
फक्त तू हालू नको शिवानी,
फक्त हल नको नाही तर काय खरं नाही बघा हो.
मग काय सगळं पुसावं लागतंय.
हां लय अपदापदीचा कार्यक्रम आहे बघ शिवानी. झालं बघा डोळ्याला लावून दोन्ही दोन्ही क्लिअर खट एकदम, वाकडं तिकडं नाही ना काय नाही. बघा झूम करून दाखवतो अजून.
मी हल्लीच नाही.
हां एकदम क्लिअर खट मेकअप एकदम नातखोळा कारव कुरीव काम केलं योग्य आणि एकदम. हां मग हां नातखोळा दोनच्या दोन डोळ्या लावून झालं.
नसतेच तिथं गोल गोल असतं इथं तसलं चमकीचं गुलाबी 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 असतंय.
आता काय करायला लागली? हा गोल गोल करायली ना गालावर. हां
तू कुणाचं बघितलं का? दरवेळेस तुझंच असतंय.
जसं माझं नसते तिकडं आपण स्टेशनला बघ, स्टेशनला तुझा मेकअप करता ते बाजूला होतं. कसं का
झाला मेकअप. आता गळ्यातलं घालायला लागली योगिता. गळ्यातलं पण मग
मेकअप झाला नाही, मेकअप म्हणजे झालाय पण हे राहिले इथं,
लिस्टीवर राहिली फक्त झाले की बघ. हां चंद्रकोर राहिली.
इथं पण
झालं ना महत्व महत्वाचं. आता गळा
आता
कम कमराचं पण राहिले.
हां कंबरत राहिले तसं लय राहिले का अजून? चालू आहे आपलं एकूण असं बनवायचं एकूण नात गळ्यात लय भारी आहे शिवानी का नाही का?
एक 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 एक
एक झालं आता दुसरं पण घातलं. सेम सेमच आहे हा पॅटर्न. गळ्यातले आवडलं आपल्याला, व्हिडिओ बघणाऱ्यांना सगळ्यात आवडणार आहे बघ तू नाथखोळा.
हे अजून खाली करू का बस?
मग बस झालं की.
बाद झालं की अगं एवढं.
हम्म हे काय जवळ जवळ चांगलं दिसते एक नाथखोळा.
आई,
ही बघा सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात म्हणजे सगळं
आता सगळ्यात महत्वाचं राजा नवऱ्याला म्हणलं एवढं कुंकू घालून आणा, तर नवऱ्यानं कशात घालून आणलं बाबा पळीत.
पळीत आणलंय.
म्हणलं आता सारखं उठावं कसं,
अगं वाटी चपटी असती ना ती, ही पळी कशी खोलगट आहे त्याच्यामुळे ती प- बरोबर बसते ना ह्याच्यामध्ये. मग काय राहू दे राहू दे.
हा मी सगळीकडे पसरून घेते.
ही सगळ्यात महत्वाचं शिवानी आहे चंद्रकोर, नाद करायचा नाही हा ह्या चंद्रकोरीचा.
ह्याच्याशिवाय मेकअपला शोभा नाही.
हा मेकअपला शोभा नाही येणार, एकदम भारी. आता ही आम्ही चंद्रकोरीसाठी आणलं होतं. हे बघा असं
आवा.
चला लावा, तिरके बिरकं होऊन या एकदम बराबर व्हावं बघ.
बराबर
हा एकदम बराबर, जास्त वर बी नाही शिवानी, वर कर डोकं जरा.
आला.
लावू का?
हा लाव.
मीच पहिल्यांदा लावायला मला वाटतं. आलं का?
आलं का बघू. हा आलं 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 आलं, चांगलं आलं.
आलं ना? मीच पहिल्यांदा लावायला लागले म्हणून माझा हात थरथर कापत होता.
बघू बघू, वर बघ वर बघ वर बघ वर बघ.
आपण त्याला कव्हर करू की अजून
हा
इकडच्या साईडनं असं.
हा
त्यांनाच करते.
चंद्रकोर तर लावली आहे ना, तर आता योगिता करले अजून दुसरं. एक आडवं रेष ओढून खाली टिंब द्यायचा आहे म्हणून. हम्म बघू शिवानी, थांब हलू नका,
येईल का मम्मा?
थांब, तू हालू नको, परे खाली तसं बघून.
तो हलू नको. हां बघू बघू. हम्म, आलं आले, छान आले छान आले.
टिंब द्यायचं.
आलं ना?
हां तर लिस्टीप लावा म्हणते शिवानी. आई खाती का काय?
<laughs>
खात नसतं ते.
तू आ करायचं नसते पहिल्यांदा, हं करायचं, हा परत आ करायचं.
हां असं आता लावायला चालू लिस्टीप.
लिपस्टिकचा शेड लय भारी घेतला मी शिवानीसाठी.
हां चांगली आली पाहिजे लिस्टीप, नाथ खुळा हो.
एवढं केलेल्याची काय सुद्धा मजा नाही.
मग काय झालं, कानातल्या शिवाय मजा नाही शिवानी. सगळं झालं की हळून घालते.
काय नाही दुखत, मी हळून घालते हळून.
कानातलं पाहिजे का, कानातल्या शिवाय चांगलं दिसत नाही का. पहिलं काढून घाल मग दुसरं जाऊ दे. हां का
मग तेच काढायला ये नाही वा का तुम्हाला सांगते मागापासनं तर.
इकडे शिवानी मामी काढतो, इकडे तो इकडे इकडे काढलं बघा या कानातलं.
सोन्याचं कानातलं त्याला
आता बरोबर झुमका बसायला नाथ खुळा का नाही का शिवानी?
एका मिनिटात बसला.
हा एका मिनिटात बसला. आता दुसरं पण घालायचं इकडं.
लगे रडत होती नको म्हणून.
मग काय तर झाले आता दोन्ही दोन्ही कानातले घालून आता शिवानी गोड दिसते का नाही, गोड दिसाली शिवानी नाथ खोळा आता.
लिस्ट लिस्ट.
हा लिस्टी पण चांगली आहे ही काय, एकदम विषय हार्ड.
कस कसलं भारी शेड आहे.
हा झाले बघा सगळं एकदम ओके मध्ये, लाइटिंग वगैरे एकदम छान लावली आम्ही.
आता हे पण घालूया गळ्यातलं पण.
बरं घाला गळ्यातलं पण घाला ते. हे आता मध्ये लावावं लागेल कुठं दोन्ही यामध्येच. हा बस बस हा हा असं हा ओके मध्ये ओके मध्ये.
ओके ना?
तर डेंटाडान आमची शिवानी तयार झाली एकदम छान. ह्या बघा, पायापासनं, साडीपासनं, तलवारीपासनं, तलवार पण लय भारी आहे की र. हा, तर हे बघा आमच्या शिवानीचा मेकअप दाखवतो तुम्हाला आम्ही. तर नथनी, कानातलं, हे चंद्रकोर, मेकअप, हे बघू खाली हा, ही मेकअप, हेअरस्टाईल, गळ्यातली ही एक दोन तीन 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 गळ्यातली घातली ती. तलवार पण इथे भारी आणली मी. कंबर पट्टा पण छान आहे शिवानीचा, का नाही ग?
इथून दाखवा, इथून.
हा, इथून असं. आणि हे सगळं क्रेडिट जातंय आमच्या बायकोला. तर आमच्या बायकोने मेकअप केला एकदम छानपैकी, नाथ खोळा. तर धन्यवाद.
हम्म.
तर आमचा मेकअप कसा वाटला सांगा नक्की, होय का नाही का शिवानी?
जमतंय का मला?
हा
मला जमतंय.
आणलंय तुम्ही.
हा, जमतंय जमतंय जमतंय. तर आता आम्ही काय करणार माहिती आहे का, आता फोटोशूट करणार आहे मस्तपैकी छान छान. तर शिवानीचं सगळं फोटो तुम्हाला गणेश शिंदे इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर बघायला भेटतील.
असा एक फोटो घाल.
गणेश शिंदे सगळं फोटो काढायचा.
आणि तिच्या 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 ह्याच्यावर नाही का शिवानीच्या लाडको शिवानी.
शिवानीवर व्हिडिओ आहे त्याला, माझ्यावर काय त्याला, तिच्यावर काय त्याला, पण एकदम छान छान काढणार आहे आम्ही. तर खूप छान मेकअप केला आहे.
असं
तर तुम्हाला कसं वाटलं सांगे कमेंट करून, होय का नाही का?
मग काय
हा शिवानी तू पण म्हण, सांगा म्हणा कसं वाटला.
सांगा कसं वाटलं माझा
हा, एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आहे ना, त्याच्या निमित्त आम्ही मेकअप केला होता शिवानीचा.
शिवानी तुला आवडलं का बाबा?
तर कसं वाटलं एकदम सांगा.
तर शिवानीचा मेकअप तर छान आम्हाला वाटते झालाय, मग तुम्हाला पण सांगा कसं वाटते. आणि आम्ही हा मेकअप खास शिवजयंती निमित्त केला होता. तर सर्वांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा
शुभेच्छा
हा, तू पण म्हण शिवानी, शिवजयंतीच्या
सगळ्यांना, शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभ.
शुभेच्छा.
हा, माझ्याकडून पण सगळ्याला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आपण फोटो वगैरे रील्स वगैरे काढून घेऊ. तर हे आपले छत्रपती शिवाजी महाराज आलेले आहेत. तर करा तर असे
हम्म. आता ह्यांना घेऊन आपण फोटो काढणार आहोत मस्तपैकी छान छान
हां हां. तर शिवानी इकडे बघ बाळा.
मी लय दिवसात बघितला हे फोटो.
हां, लय दिवसात ना.
फोटो. नाही मूर्ती.
फोटोच नव्हते.
हो, आपण पिक्चर पण बघायला गेलतो का नाही छत्रपती संभाजी महाराजांचा.
हम्म.
तर हे शिवा छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
बाबा
छावा बघायला गेलता छावा ह्यांचा मुलगा.
हा, तर आता ह्यांच्यासोबत फोटो काढायचे आपल्याला छान छान मस्तपैकी, का नाही का शिवानी?
हम्म.
तलवार यांच्याकडे आहे.
हा हा, तुझ्याकडे आहे.
आणि तुझ्याकडं बी आहे.
तिथे
तर बघा शिवानीचा फोटोशूट चालू आहे इथं. आणि हे आपला कॅमेरा, हा कॅमेऱ्यात पण चालू आहे आणि ह्यात पण चालू आहे.
कॅमेऱ्यात फोटो काढायचे,
तर ही मी आहे असा इथं फोटोशूट करायला लागलो शिवानीचं. तर बघू आता कसं पोट निघतं का. शिवानी रागानं बघते होय माझ्याकडे.
फोटो काढायचे.
हा, फोटो काढायचा चालू आहे. कोणाचा कॅमेरा आहे का नाही का? म्हण की अजून याचा कॅमेरा धावतो.
कॅमेऱ्यात धावता.
<laughs> झाला आता जवळजवळ फोटो सगळं आता. तर अशा पोझिशनमधला एक फोटो आहे बरं का. हे फोटो एवढा काढून घेतो आहो पटापटा. लय उशीर झाला का नाही का? काय करते? झालं बाबा फोटोशूट एकदम ओकेमध्ये खटाखट. या आता जवळ चला. हां, ठेवून द्या. तर फोटोशूट पण झालं, छान झालं सगळं.